सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्वरा यशवंत शिरवाळे आहे आणि मी चौथी अ तुकडीमध्ये शिकत आहे. आज दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आयोजित केलेल्या मराठी वक्तृत्व स्पर्धेनिमित्त झाडे लावा झाडे जगवा या विषयावर थोडीशी चर्चा करणार आहे. सुखाचा श्वास, पोटभर घास, प्रेमाची छाया, मातीची माया, सूर्याची कोमलता, मनमोहक सुंदरता, सुखंदित जीवन, शांत मन, औषधाचे उत्पादन, संस्कृतीचे संगोपन, वृक्षाचे रोपण, संतुलित जीवन. झाडे हे मनुष्याचे मित्र कसे बरं? जीवनासाठी प्राणवायूही गरजेचे असते आणि हे प्राणवायू आपल्याला वृक्ष देतात. जीवनासाठी पाणीही गरजेचे असते आणि झाडामुळे पाणी मिळते. झाडे आहेत तर पाऊस पडेल, पाऊस होईल तर पाणी मिळेल. झाडे हे रंगबिरंगी पक्ष्यांचे घरटे असते, पशूंचे घर असते आणि जर झाडे तोडली तर आपले हे पशु पक्षी कोठे बरं वास करणार? बहुतेक जंगल आणि झाडे सोडून आपल्या घरी राहतील का? काही दिवसांपूर्वी काही माकडे आमच्या घराच्या परिसराजवळ दिसली आणि काही वेळी वाघही आमच्या रस्त्याच्या परिसराजवळ फिरताना दिसली. विकासाच्या नावाने आजकाल अनेक झाडे तोडली जातात. कृपया झाडे तोडू नका. झाडे तोडली तर तुमचे आमचे जीवन ओसाड होईल, जमीन ओसाड होईल, पीकही पिकणार नाही. कृपया नका होऊ देऊ असं. राखा पर्यावरणाचे संतुलन, जाणा वृक्षारोपणाचे महत्त्व. चला तर झाडे लावूया, झाडे जगूया. धन्यवाद.